नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढील चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या भागात हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मात्र बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, अहमदनगर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच कोकणामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर आणि रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ढगफुटीसदृश पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.